सभापती महोदय,
हे विरोधी पक्षनेते म्हणून दिलं त्यांना, दानवेंना.
सभापती महोदय, Aniket Sunil Tatkare कोकणातला एक खऱ्या अर्थाने धडपडणारा, म्हणजे राजकीय वारसा असताना सुद्धा, भाऊ म्हणाले ते खरं आहे, हो, काय कर समजतच नाही येऊन कधी गेले ते, परंतु अनिकेतने आपला ठसा या सभागृहामध्ये, हे ज्येष्ठांचं सभागृह आहे, वरिष्ठांचं सभागृह आहे.
देते, तुमचा जिल्हा आहे ना.
फयान वादळाच्या वेळेला मला आठवतंय, कोणी नव्हतं जायला, चालत चालत आम्ही मी त्यांच्या त्या म्हसळ्याला गेलो आणि तत्कालीन मंत्री राऊत स्वतः होते, नितीन राऊत स्वतः होते, आणि जवळजवळ दहा पंधरा किलोमीटर, कारण सगळी झाडं आडवी तिडवी पडली होती. मी अनिकेतला ते काम करताना पाहिलं. म्हणजे कित्येक वेळेला हे ही गोष्ट खरी आहे की वारसा हा ठीक आहे ना, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होत असेल तेव्हा कधी आम्ही आक्षेप घेत नाही, किंवा आणखीन गायकाचा मुलगा ते व्हावा व्हावं, ते एक पिढी जात असतं, प्रत्येकाच्या रक्तात असतं. आणि त्यामुळे समाजसेवा ही मला वाटतं अनिकेतच्या आणि त्या कुटुंबाच्या रक्तामध्ये आहे आणि ते आम्ही सातत्याने पाहिले. कोकणातला कुठलाही प्रश्न असो, अगदी छोट्या छोट्या त्या वड्या ओढा असतो, नाळा असतो, त्याचा जरी प्रश्न असला तरी अनिकेतने हात उचलला नाही असं कधी झालं नाही. कारण त्या मातीशी एकरूप असलेला हा आमच्या कोकणातला एक तरुण आहे. खूप त्याला राजकीय पुढचं भवितव्य आहे, भविष्य आहे. त्याबरोबर एक ऍडमिनिस्ट्रेशन म्हणून आपण जेव्हा हे करत असतो, वरती बसल्यामधलं वेगळाच अनिकेत पाहायला मिळाला आम्हाला. नाही पण कौतुक आहे, हे कौतुक आहे. इथे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ असताना सुद्धा ते खाली बघून तेवढंच बोलणार जेवढं बोलायचं आहे, त्याच्या पुढचं काही बोलणार नाही. हा एक खूप चांगला गुण त्याच्यामध्ये मला मुद्दाम तो सांगावासा वाटेल की विरोधी पक्षनेते असतील किंवा मंत्री महोदय असतील, कोणी तिथून जरी उठलं तरी तो तेवढंच सांगणार की नाही आम्ही हे तुम्हाला एवढं आहे, आणि लगेच बेल वाजून सांगणार की आता बसा. हे काही प्रॉम्प्ट, एकदम प्रॉम्प्ट. आणि म्हणून जशा सगळ्यांच्या भावना आहेत, आमच्याही त्याच भावना आहेत की हे एक काँग्रेस पक्षाच्या, माझ्या पक्षाच्याही भावना आहेत की कोणी कुठच्या बाजूला जावं हे अलीकडच्या काळात सांगणं कठीण आहे. भविष्यामध्ये सुद्धा काय घडेल हे मलाही सांगता येत नाही, परंतु त्यांचा पायगुण चांगला आहे असा आता भाऊ म्हणाले, तर त्या पायगुणाचा कदाचित कदाचित प्रत्यय आम्हाला भविष्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून एक चांगला दृष्टिकोन असलेला, राजकीय आणि राजकारणाबद्दल माहिती असलेला, त्याची जाण असलेला एक तरुण या सभागृहाला आवश्यक आहे. किंबहुना माझं तर मत असं आहे की मी सुद्धा खालच्या सभागृहात इथे आलेलो आहे, त्यामुळे आपल्यासारखे तरुण हे गरजेचं आहे, ही काळाची गरज आहे, माझ्या कोकणाची गरज आहे, माझ्या त्या जिल्ह्याची गरज आहे. आणि म्हणून तुम्हाला शुभेच्छा देत असताना आपण लवकरच परत यावं, आपण निर्णय घेऊन टाका. त्या स्थानिक स्वराज्य संस्था एकदा सुरू झाल्या म्हणजे मार्ग मोकळा होऊन जाईल या बऱ्याच जणांचा, बऱ्याच जणांचा, कारण ह्या त्यांचा एकाचा निरोप असला तरी बाकीचे बरेच आहेत लाईन मध्ये. आणि म्हणून अनिकेतला मनापासून मनापासून राजकीय भवितव्यासाठी आणि भविष्यासाठी आई भवानी त्याला उदंड आयुष्य सुद्धा देऊ आणि त्याच्या हातून अशाच पद्धतीने याची त्या जिल्ह्याची, पर्यायाने कोकणाची आणि माझ्या राज्याची सेवा घडो अशा पद्धतीच्या शुभेच्छा काँग्रेस पक्षाच्या वतीने मी त्यांना देत आहे.